हाय गाईज, इकडे आम्ही शिर्डीच्या ट्रिपसाठी निघालो आहे. थोड्या वेळानंतर मला झोप लागते. Here is my mamma and Kanha. आम्ही आमची ट्रिप कंटिन्यू करतो आणि फायनली शिर्डीला पोहोचतो. शिर्डीला पोहोचल्यावर तुम्ही इकडे साईबाबाची सुंदर मूर्ती बघू शकता. पण नंतर आम्ही आमच्या चपला काढायला जातो. सो मग नंतर अनलकीली आम्हाला तिकडे आमचा फोन पण ठेवावा लागतो, जेणे की मी दर्शनाचा व्हिडिओ नाही घेऊ शकत. आणि गाईज, खूप लोक आपल्याला मिसगाईड करतात की जर तुमच्याकडे बेबी असेल तर तो रडतो आणि आम्ही तुम्हाला एका स्पेशल लाईनमध्ये नेतो, त्याच्यासाठी तुम्ही आमच्या दुकानावरून प्रसाद बाय करा. पण असं काही नसतं, तुम्हाला फक्त माहीत नसतं ती लाईन कुठे आहे आणि म्हणून ते लोक आपल्याला मिसगाईड करतात. सो मग थोड्या वेळानंतर जाता जाता मला आईस गोला दिसला आणि मी मम्माला हट्ट करायला लागते की मला आईस गोला खायचा म्हणजे खायचा. मम्मा सांगते की नाही बाळा, थोड्या वेळाने आपण खाऊ, म्हणजे जेवण झाल्यावर मी तुला पक्का घेऊन देईन. आणि मग थोड्या वेळानंतर मी कशी तरी कन्व्हिन्स होऊन जाते प्रसादालयामध्ये. प्रसादालयमध्ये माझ्यासोबत पण खूप लोक इकडे अस आलेले असतात जेवायला आणि कान्हा जेवायच्या आधीच श्लोक म्हणायला चालू करतो. मग नंतर या प्रसादालयाची सगळ्यात चांगली गोष्ट जी मला आवडली ते म्हणजे इकडचं ताट. म्हणजे इकडचं जे ताट होतं ते ड्राईड लीव्स आणि हंड्रेड पर्सेंट रिसायकलनी बनलं होतं. Then थोड्या वेळानंतर त्या मला आमचं जेवण सर्व करता आणि मी श्लोक म्हणून जेवायला स्टार्ट करते. मग इकडे कान्हा पण टुकुमुकू बघतोय, त्याला जेवायचं असतं म्हणून, पण काय करणार, कान्हाला दातच नाही. But still our baby is a smiling baby आणि कान्हा इकडे स्माईल करतोय. सो मग आम्ही जेवतो आणि आमचं जेवण झाल्यावर आम्ही प्रसादालयामध्ये निघतो. आणि गाईज, मी आईस गोलाचं विसरले होते, पण नाही बाबा डॅडू नव्हते विसरले आणि त्यांनी मला आईस गोला घेऊन दिला. आणि मी म्हटले, बाबा डॅडू, मी तर विसरले होते तरी तुम्ही घेऊन दिला, लव you बाबा डॅडू. आणि मग आईस गोला मी एन्जॉय करत खाल्ला.